कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात रत्नागिरीमध्ये सकल हिंदू समाजाकडून जनआक्रोश मोर्चा काढून पाकिस्तानच्या नावाने शिमगा करण्यात आला आहे.
खुलकर बोलो जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, एक ही नारा, एक ही नाम. देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को. सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की त्यांनी महिलांना पुढे घ्यावं आणि आपण मागे राहावं. अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. बोल भारत माता की, बोल भारत माता की.
काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सर्व भारतीयांच्या मनात संतापाची लाट पसरली असून याच पार्श्वभूमीवर रत्नागिरीत सकल हिंदू समाजाच्या वतीने जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि पाकिस्तानच्या नावाने मुर्दाबादच्या घोषणा देत झेंडा जाळण्यात आला.
जय भवानी, लोकमान्य गंगाधर टिळकांचा, लोकमान्य गंगाधर टिळकांचा. अरे बघताय काय? पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! जय श्रीराम, जय श्रीराम!
हा मोर्चा स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. नंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या धिक्कार मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते आणि विशेष करून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
खून न खावले खून नहीं. भारत माता की, भारत माता की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की. अरे इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा. संख्येने सहभागी व्हायचं आहे. पहलगाम काश्मीर येथे पर्यटका पर्यटनासाठी गेलेल्या हिंदूंना त्यांची धर्म त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर जो भ्याड आतंकवादी हल्ला करण्यात आला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी रत्नागिरीतील तमाम सर्व हिंदू माता भगिनी, बंधू बांधव जमलेले आहेत.
ॲडव्होकेट रुची महाजनी यांनी या अतिरेकी हल्ल्याचा जाहीर निषेध आणि धिक्कार केलाय.
त्या सगळ्यांचाच आपल्या मनात प्रचंड त्रास आहे, रोष आहे.
चारशे वर्षापूर्वी आपले धर्मवीर संभाजी महाराज यांना देखील केवळ हिंदू म्हणून मारण्यात आलं होतं, त्यांचं बलिदान झालं होतं. चारशे वर्षानंतर भारत स्वतंत्र होऊन आज जी काय वर्ष झालीत, पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेत, तरी आजही भारतामधल्याच भूमीमध्ये भारतीय हिंदू नागरिक म्हणून मारले जात आहेत. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सगळे इथे एकवटलेलो आहोत आणि आपण एकवटलेले इथे ह्या कारणासाठी असल्यामुळे आपण शांतता मार्गानेच आजचं जे आपलं निदर्शन आहे ते पूर्ण करणार आहोत. हिंदू एकजूट काय आहे आणि हिंदू एकजूट कशासाठी आहे हे आपण दाखवून देणार आहोत. आणि ह्याबद्दल अनेक वेगवेगळे व्हॉट्सॲपवर किंवा सोशल मीडियावर जे विविध प्रवाद पसरले जात आहेत त्याला आपण बळी न पडता आपण सगळे जाणून घेणार आहोत की ज्यांना मारण्यात आलं ते हिंदू म्हणूनच मारण्यात आलं होतं. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे जरी सर्व धर्म समभाव वगैरे अशी जरी वक्तव्य केली गेली तरी आपण सगळं त्याचं कारण मूळ जाणतो आणि त्यासाठीच आपण निषेध करायला जमलोय की माझ्याच भूमीत, माझ्याच देशात माझा धर्म हिंदू आहे म्हणून मला आज मारलं जातंय. याचबरोबर आपण काही गोष्टींचा एक लक्षात ठेवणार आहोत की केंद्र शासन आणि मिलिटरी याबद्दल काय ते चोख उत्तर द्यायला समर्थ आहेच. ते उत्तर द्यायला समर्थ असताना आपण काही गोष्टी पाळणार आहोत की प्रशासनावर.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.